स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आत्ता आपल्याकडे गुढीपाडवा आणि रमजान ईदसाठी भरपूर स्टॉक आलेला आहे. तुम्ही बघू शकता, भरपूर असे पीस आलेले आहेत, नवनवीन व्हरायटी आलेले आहेत. त्याच्यामध्ये मंगळसूत्र, त्याच्यानंतर अँटिकमधले पीस आहेत, एडीमधले नेकलेस आहेत, त्याच्यानंतर चोकर आहेत, चिंचपेटे, असे नवनवीन व्हरायटी आता अवेलेबल झालेले आहेत. तर चला आपण बघूया की ते पीस कसे असणार आहेत. तर सगळ्यात आधी हे असे एडीचे नेकलेस, हे असे ब्रॉडमध्ये आहेत, प्रत्येकाला इयरिंग्स येणार आहेत. खूप छान छान पॅटर्न आलेले आहेत, याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर हे असे, हे सुद्धा नाजूक असे नेकलेस जर कोणाला हवे असतील तर असे नेकलेस सुद्धा आपल्याकडे आता अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यानंतर हे असे 1 ग्रॅमचे आपल्याकडं लॉंग मंगळसूत्र आलेले आहेत, वाटीमध्ये आहेत, पेंडंटमध्ये आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता प्रत्येक चेनची अशी डिझाईन वेगळी येणार आहे. क्रिस्टलमध्ये हवं असेल तर क्रिस्टलमध्ये आहे. असे नवनवीन डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यानंतर हे असे डमरू पॅटर्नमध्ये याला तुम्हाला इयरिंगसुद्धा भेटणार आहेत ह्याच्यासोबत. त्याच्यानंतर हे असे 1 ग्रॅमचे चोकर अवेलेबल झालेले आहेत. हे असे आत्ता आपल्याकडे नवीन आणि अँटिक असे पीस आता आहेत. त्याच्यानंतर हे अशी ठुशी आलेली आहे, अशा ठुशा आहेत. त्याच्यानंतर हे रेड पॉलिशमध्ये भरपूर मागणी होती की आम्हाला रेड पॉलिशमध्ये मंगळसूत्र हवे आहेत, तर ते सुद्धा अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यानंतर असे अँटिकमधले पीससुद्धा आता आपल्याकडे आहे, तुम्ही बघू शकता. क्रिस्टलची पोत त्याला ॲड केलेली आहे आणि अगदी युनिक आणि नाजूक असे डिझाईन अवेलेबल झालेले आहे. त्याला असे कानातले येणार आहेत. ही अशी चिंचपेटी आहे, बघू शकता. ही अशी चिंचपेटीसुद्धा अवेलेबल झालेली आहे. अगदी मार्केट प्राईसपेक्षा कमी रेटमध्ये जर तुम्हाला ज्वेलरी हवी असेल तर कांचन ज्वेलर्सला नक्की भेट द्या. आणि ह्याच्यावर आपण जी ऑफर काढलेली आहे 20% पर्यंत ऑफ असणार आहे तुम्हाला. ही ऑफर गुढीपाडव्यापर्यंत आहे. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करायचं आहे. हा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यांना याचा लाभ घेता येऊ देत. आणि आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा, बाकीच्यांना सुद्धा सांगा. Thank you.